कोयना धरणात गेल्या 15 दिवसात पावसाने चांगलाच जोर धरल्याने 15 TMC पाणीसाठा. महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी समजल्या जाणाऱ्या कोयना धरणात गेल्या 15 दिवसात पावसाने चांगलाच जोर धरल्याने 15 TMC पाणी वाढल्याचाही वृत्तांत समोर आला आहे. कोयना धरणात 24.31 TMC पाणीसाठा होत आहे. 18 जून रोजी 14.81 TMC पाणीसाठा होता. गेल्या 24 दिवसात कोयना धरण परिसरात 69 मिलीमीटर पाऊस, तर नवजा परिसरात 41 मिलीमीटर, महाबळेश्वर परिसरात 44 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली दिसत आहे. आणि आज अखेर कोयना परिसरात 1147, नवजा परिसरात 1277, महाबळेश्वर परिसरात 1066 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. सध्या पडत असलेल्या पावसामुळे कोयना परिसरातील नवजा धबधब्यासह इतरही धबधबे ओसंडून वाहत आल्याने नक्कीच पर्यटकांची गर्दी होताना दिसत आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत पाण्याची आवक वाढली असल्याचे कोयना धरण व्यवस्थापकांनी सांगितले आहे. आणि या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी मुख्य संपादक विराट कदमसह कॅमेरामॅन विशाल भिशेसह सतर्क इंडिया न्यूज, संतोष जगदाळे. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचंच.